शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, कामगार, जमिनीचे वाटे तसेच विविध मुद्द्यांना घेऊन माजी आमदार राजू तोडसाम यांच्या नेतृत्वात पांढरकवडा येथे महाजन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी बेरोजगारांच्या हाताला काम मिळवून देण्याकरिता यवतमाळ जिल्ह्याचे विद्यमान विभाजन करून पांढरकवडा जिल्ह्याची निर्मिती करणे, यामध्ये झरी, वणी, मारेगाव, राळेगाव, घाटंजी या तालुक्यासह सावळी, सदोबा सर्कल व आवश्यक इतर भागांचा समावेश करून आठ तालुक्यांचा नवीन जिल्हा घोषित करणे अशा विविध मागण्या करण्यात आल्या. मोर्चाला संबंध संबोधित करताना माजी आमदार शासन व प्रशासनाच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागल्या. गॅसचे भाव दिवसेंदिवस वाढतच आहे, त्यामुळे अनेक कुटुंबांना अडचण निर्माण होत आहे. वाढती महागाई लक्षात घेता कापूस, तूर, सोयाबीन व इतर पिकांना चांगला भाव मिळावा व तसेच कमीत कमी हमी भाव मिळाला तरी या सर्व मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी माजी आमदार राजू तोडसाम यांच्या नेतृत्वात मोर्चा काढला. मोर्चामध्ये शेतकरी नेते मोहन मामिडवार, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मुबारक तंवर, विकास कुडमेथे, मोरेश्वर वातिले, डॉक्टर गौतम मोरे यांनी मार्गदर्शन केले. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
सोबत आहे आर्णी केळापूर विधानसभाचे माजी आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या नेतृत्वामध्ये आज पांढरकवडा येथे अ, जन आक्रोश अ, मोर्चा काढण्यात आला होता. आपण जाणून घेऊया त्यांच्या त्या मोर्चामध्ये काय काय मागण्या होत्या.
आजच्या ह्या जन्मा आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनाला आणि प्रशासनाला जवळपास तीस बत्तीस मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. पण प्रमुख मागणी आमची अशी होती की या जिल्हा हा अतिवृष्टी घोषित करावा आणि संपूर्ण कर्जमाफी करावी. दुसरा मुद्दा असा घेतला की हा जिल्हा आदिवासी बहुल असल्यामुळे पेसा अंतर्गत असलेल्या ज्या जागा आहेत त्या भरण्यात याव्यात आणि त्या जागा भरण्याचा अधिकार सी ओ आणि कलेक्टरलाच आहे, दुसऱ्याकडे कुठे परवानगी मागण्याची गरज नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की हा हा भाग कपाशीचा म्हणजे कापसाचा जिल्हा आहे, त्यामुळे या ठिकाणी टेक्स्टाईल झोन व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, दुसरी आमची जी विधानसभा वणी विधानसभा, त्या वणी विधानसभेने कोयला मोठ्या प्रमाणात निघतो, कोळसा मोठ्या प्रमाणात निघतो. साठ पासष्ट वर्षापर्यंत आम्ही कोळसा दुसऱ्या राज्याला आणि दुसऱ्या जिल्ह्यात देतो. माझी अशी मागणी आहे की या भागातल्या या जिल्ह्यातल्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं असं वाटते आणि म्हणून कोयल्यावर आधारित या ठिकाणी जर कुठला प्रोजेक्ट उभा करायचा असेल तर एक जसं खापरखेडा या ठिकाणी मध्यंतरीच्या काळात मी ऐकलं की त्या ठिकाणी नवीन औष्णिक विद्युत केंद्र तयार करणार, त्यापेक्षा या भागात जर औष्णिक विद्युत केंद्र जर तयार झालं तर या जिल्ह्यातल्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळू शकते, ही एक प्रमुख मागणी होती. आणि कर्जमाफीच्या बाबतीत सरकारने दोन हजार आठ नऊमध्ये आणि सतरा अठरामध्ये दोन वेळा घोषित केलं, परंतु खऱ्या अर्थानं अर्ध्या जास्त अर्ध्यापैकी कमी शेतकऱ्यांना त्याचा न्याय मिळाला आणि बहुतांश शेतकऱ्याला अजूनपर्यंत मिळाला नाही. जसे दीड लाख माफ होते आणि तीन लाख जर असेल तर तुम्ही दीड लाख भरा आणि दीड लाख माफ करू, तर अजूनपर्यंत बहुतांश लोकांचे मिळाले नाही. दुसरी गोष्ट, प्रोत्साहनपर म्हणून पन्नास हजार द्यायचे, ज्यांनी कर्ज नियमित भरतात त्यांना पन्नास हजार रुपये द्यायचे, ते सुद्धा दिले नाही. दुसरी गोष्ट, अतिक्रमण हा एक महत्त्वाचा मुद्दा मी ह्या ठिकाणी घेतला. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष पिढ्यानपिढ्या त्या लोकांनी अतिक्रमण जे आहे अतिक्रमण करणारे लोक त्यांना शासनाच्या जी आरप्रमाणे एकोणीसशे नव्वदचा महसूलचा जी आर आहे, दोन हजार पाच, दोन हजार आठ, दोन हजार बाराचा सुधारित जी आर हा वन विभागाचा आहे. या दोन्ही जी आरच्या आधारावर व महसूल आणि वन जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांना आजपर्यंत पट्टे देण्याची जबाबदारी ही शासनाची आणि प्रशासनाची होती, ती दिली, ती सुद्धा मी प्रमुख मागणी घेतलेली आहे.
गेल्या वेळी तुम्ही ज्याप्रमाणे अपक्ष अ, उभे होते, अ, या प्र यावेळी सुद्धा अपक्षच राहणार आहे की कुठल्या पक्षासोबत राहणार आहे?
गेल्या वेळेस मी अपक्ष याकरता राहिलो की वेळेवर शेवटल्या क्षणी मला सांगण्यात आलं की तुमचे तिकीट नाकारले. माझी मानसिकता नव्हती की मी अपक्ष उभं राहू, पण काही माझ्या सहकारी मित्रांचं, माझ्या लोकांचं, जे माझ्या लोक प्रेम करतात त्या सर्वांची इच्छा होती की आपण उभं राहिलं पाहिजे, म्हणून आम्ही फक्त नावापुरतं उभं राहिलो. परंतु उभं राहिल्यानंतर लोकांचा रिस्पॉन्स बघितल्यानंतर मला असं वाटलं की आपण राहिलो तर बरं झालं आणि लोकांनी जे काही मला मतदान दिलं असेल त्या लोकांचं मी अभिनंदन करतोय. आणि त्या वोटिंगच्या आधारावर आज अशी परिस्थिती झाली का कुठलाही पक्ष हा आपल्याला निर्णायक समजतो आणि मग काही पक्षांच्या माझ्याकडे बोलावंसुद्धा आलेलं आहे, बोलवणंसुद्धा आलेलं आहे. काही लोक म्हणतात की तुम्ही आलं पाहिजे, आमची तिकीट घेतली पाहिजे. म्हणून आमचं म्हणणं आहे की मी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या जनतेला मी विचार नाही की बा अपेक्षित पक्ष कोणता, तर लोकांनी म्हटलं आपण या पक्षाकडून उभं राहतो, आपण त्या पक्षाकडून उभं राहू. लोकांनी म्हटलं आपण इंडिपेंडंट राहू, आपण इंडिपेंडंट राहू. संपूर्ण मानसिकता ठेवून आम्ही आता पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार.
यवतमाळ जिल्हा हा विशेषतः पांढरकवडा तालुका पांढऱ्या सोन्याचा तालुका म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु या ठिकाणी एखादी टेक्स्टाईल पा पार्क नाही आहे, टेक्स्टाईल नाही आहे आणि जे सूतगिरणी असते, सूतगिरणीसुद्धा या ठिकाणी होते ते बंद झाली. यासाठी तुम्ही प्रयत्न केले होते का?
नक्कीच मी तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस या ठिकाणची सुतगिरणी अवसानात गेली, त्यावेळेस बराच वेळ पाठपुरावा केला, पण एवढी कर्जबाजारी झाली तर ते विकण्याशिवाय पर्याय नव्हता सरकारला, तर ते अवसानात गेल्यामुळे ती रद्द झाली. आणि म्हणून मी या तालुक्यात होत नाही म्हणून मी पुढचा तालुका घाटंजी तालुक्यात मी सुतगिरणी मंजूर केली. माझी सुतगिरणी ऑलरेडी मंजूर झालेली आहे, कारण की माझी ही मानसिकता होती की या ठिकाणी कापसावर आधारित टेक्स्टाईल झोन व्हावं म्हणून सुतगिरणी सोबत कापडगिरणी, कापडगिरणी नंतर मग इथेनॉल ऑइल अशा बऱ्याचपैकी प्रोजेक्ट या भागात करण्याची माझी पूर्ण मानसिकता होती, पूर्ण प्लॅनसुद्धा केला होता. पण दुर्भाग्य आपण सत्तेत नाही आलो किंवा आपण आमदार न झाल्यामुळे ते बऱ्याच गोष्टी माझ्या पेंडिंग आहे. पण मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी मी आजही कंटिन्यू असतो तर आतापर्यंत आपली सुतगिरणी सुरू झाली असती. आणि म्हणून सुतगिरणीसोबतच या ठिकाणी टेक्स्टाईल झोन करण्याची माझी पूर्ण मानसिकता आहे. म्हणूनच मी संपूर्ण प्लॅनिंग करून तुम्हाला सांगतो का पांढरकवडा हा सेंटर पॉईंट असल्यामुळे आणि ट्रायबल बेल्ट असल्यामुळे जवळपास राळेगाव, वणी, मारेगाव, झरी आणि घाटंजी आणि राळेगाव आणि आर्णी ह्या भागामध्ये जवळपास ट्रायबल बेल्ट आहे. आणि या भाग हा पन्नास किलोमीटर पांढरकवड्यापासून पन्नास किलोमीटरच्या अंतरावर संपूर्ण तालुके असल्यामुळे मला असं वाटतं की पांढरकवडा हा नवीन जिल्हा घोषित करावा, आमच्यासाठी आणि जनतेसाठी अतिशय सोयीचा जिल्हा होऊ शकतो. म्हणून ती सुद्धा मागणी मी पांढरकवडा जिल्ह्याची केलेली आहे.
आर्णी केळापूर मतदारसंघामध्ये विशेषतः पाटणबोरी हे गाव सर्वात मोठं आहे, परंतु या परिसरामध्ये बेरोजगारांची संख्या भरपूर आहे. पाटणबोरी या ठिकाणी सिमेंट फॅक्टरी होती, ते बंद पडण्यात आले आहेत काही वर्षापासून आणि त्यांच्यासाठी काही रोजगार निर्माण करण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
माझ्या माहितीप्रमाणे पंधरा वर्षाच्या आधीच मी राजकारणात नव्हतोच, तेव्हाच मी जेव्हा शिकत असताना ती सु म्हणजे ना सिमेंटचा जो कारखाना होता त्या ठिकाणी तो बंद झालेला होता. आणि मी पूर्ण माहिती घेतलीनंतर मी जेव्हा आमदार झालो त्यावेळेस, तर त्यावेळची परिस्थिती अशी होती की त्या ठिकाणचा जो स्टोन आहे, जो स्टोन दगड होता, तो दगड सिमेंट उत्पादनाला जे लागते त्याचे गट्स, ते गट्स नसल्यामुळे त्या ठिकाणची फॅक्टरी ती बंद झाली. पण मी तुम्हाला सांगतो, हा जिल्हा सोळा तालुक्याचा जिल्हा आहे. याचं डिवायडेशन केलं तर तीन जिल्हे होऊ शकते, परंतु त्याहीपेक्षा मी मग उदाहरण दिलं की कोल्हा सॉरी सोलापूर हा जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा, त्या ठिकाणी पाणी फार कमी पडते. आणि त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो अठ्ठेचाळीस साखर कारखाने, किती एका जिल्ह्यात अठ्ठेचाळीस साखर कारखाने आहे आणि आमचा एवढा मोठा जिल्हा आहे, एकच साखर साखर कारखाना, तोही कमी जास्त प्रमाणात कर्जबुडीतच राहतो. म्हणून आमची मागणी अशी होती की जर या ठिकाणी जर पाण्याचा स्रोत मोठा आहे, नद्या मोठ्या आहे, वनसंपत्ती जलसंपत्ती मोठ्या प्रमाणावर, म्हणून भविष्यामध्ये जर पाण्याचा साठा जर या ठिकाणी राहिला तर तिथे सुद्धा अठ्ठेचाळीसपेक्षा जास्त साखर कारखाने होऊ शकते. पर्यायी पीक जोपर्यंत माझा शेतकरी बांधव घेणार नाही तोपर्यंत त्याला उत्पादनाचा स्रोत हे वाढणार नाही. आम्ही तेच ते क्रॉप घेतो, तेच ते पीक घेतो, सोयाबीन घेतो, सोयाबीनवर कुठली नाही कुठली रोगराई येत असते, कापूस घेतो, कापसावर रोगराई येते. त्यामुळे तेच ते पीक घेत असल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना उत्पादनावर आधारित भाव मिळत नाही आणि भावासाठी आम्ही कितीही आंदोलन केलं तर सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट आम्हाला भावही देत नाही. म्हणून माझी ही मानसिकता आहे की या भागातल्या लोकांनी आपली क्रॉप सिस्टीमच चेंज करावी. काही लोकांनी साखर, काही लोकांनी ऊस लावावा, काही लोकांनी सोयाबीन लावा, काही लोकांनी फळबाग करावा. जमिनीचा कस आणि समाजी जमिनीची क्वालिटी पाहून, कारण की जर जमिनी आपण जर टेस्ट केल्या, सॉईल टेस्ट म्हणतो आपण, सॉईल टेस्ट जर केला तर मला असं वाटते त्या त्या आधारित आपण त्या ठिकाणी पीक घेऊ शकतो. म्हणूनच माझी मानसिकता होती मागच्या वेळेस मी नऊशे पंच्याऐंशी करोडी नदीवर गेलं, उगमापासून तर संगमापर्यंत चौतीस किलोमीटरमध्ये चौदा बॅरेज आणि जवळपास सत्तावीस हजार हेक्टर हे सिंचनाखाली आणायचं हे माझं प्लॅनिंग होतं. आणि त्याकरता मी पैसे मंजूर केले होते, चौतीस करोड रुपये आणले होते. दुर्भाग्याने मी त्या ठिकाणी पुन्हा निवडून आल्यामुळे ते पैसे लगेच सहा महिन्यांनी परत गेले. अन्यथा या राज्यामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून आदरणीय गडकरी साहेब आणि त्यावेळचे तत्कालीन अर्थमंत्री सुधीर भाऊ आणि सी एम साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने त्यावेळेस मी तो प्रोजेक्ट मंजूर केला. आणि मला असं वाटतं तो पायलट प्रोजेक्ट गडकरी साहेबांनी मला शब्द दिला होता की अशी काही गोष्ट आमच्याकडे घेऊन या, निवड हारेतुरे आणण्यापेक्षा असा प्रतिनिधी आम्हाला अपेक्षित आहे ज्याची कल्पकता ही जनतेच्या हितार्थ राहील. आणि म्हणून मी तो पायलट प्रोजेक्ट बनवला. मी मी गौरवाने तुम्हाला सांगतो की या भागामध्ये काम करत असताना मी केवळ न केवळ डेव्हलपमेंट अँड डेव्हलपमेंट एवढंच काम केलं आणि काम करत असताना आनंदही मिळाला, जनतेने साथही दिली.
इतिहास पुस्तकमध्ये आज आजही बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यात फरशी कारखाना कुठे आहे म्हटलं पाटंबूर या ठिकाणी आहे, परंतु ते फक्त नावालाच आहे. आणि विशेषतः चनाका घुबडीचे साईड आहे रुडा, त्या ठिकाणी फरचीचं का मुबलक प्रमाणामध्ये साठा आहे आजही.
नक्की नक्की बरोबर आहे. म्हणून तर मी म्हटलं ना, आमच्या शेतकऱ्यांना जे पीक पिकू शकते याचाच अर्थ तिथे जर पाटा आहे, दगड आहे, तो दगड जर फरशीच्या लायकीचा आहे तर त्या ठिकाणी माझी अशी मागणी आहे का खाजगी उद्योजकांनी आमच्या भागात यावं, ते स्टोनची स्टोनची क्वालिटी चेक करावं. जर तो स्टोनची क्वालिटी चेक केली आणि तो जर दगड फरशी चांगल्या फरशीसाठी जर योग्य असेल तर नक्कीच त्या खाजगी उद्योगांना आणि आम्ही बाकीच्या लोकांना, कंपनीला आम्ही सांगू आणि त्या भागी उद्योग निर्माण करण्याचा प्रयत्न करू.
आज जे तुम्ही मागण्या घेऊन मोर्चा करण्यात आलेले आहेत, हे जर मागण्या मान्य नाही झालं तर पुढचं पाऊल काय आहे तुमचं?
शंभर टक्के मी भाषणातच सांगितलं, ज्या गोष्टी ज्या गोष्टी आमच्या अधिकारात आहेत, ज्या गोष्टी शासनाच्या अधिकारात आहे, ज्या गोष्टी शासन आणि प्रशासन मिळून करू शकते त्याच गोष्टीची आम्ही मागणी केल्या. अवांतर मागणी आम्ही केली नाही. ज्या काही अवांतर मागण्या असेल ते करो की न करो, पण ज्या मागण्या जनतेच्या हितार्थ आहे, जसे एक मागणी तुम्हाला केली, मी अतिक्रमणाची मागणी केली, ती यांच्याच अधिकारात मोडते. मी पेसाची मागणी केली, यांच्याच अधिकारात मोडते. मी दुसरी मागणी केली का टेक्स्टाईल झोन हे शासनाच्या अधीनस्थ आहे. दुसरी मागणी केली अतिवृष्ट घोषित करा, ही यांची चूक आहे. का यांचे मिलीमीटरचे जे यंत्र आहे, पाण्याचा पाऊस जेव्हा पडतो ना आपण, तर या लोकांनी ते जे यंत्र आहे जे बंद असल्यामुळे हे दुष्काळग्रस्त येऊ शकत नाही. हे लोक, चूक कोणाची आहे? प्रशासनाची आहे. म्हणून तुम्ही वारंवार एस डी ओ, तहसीलदार आणि कलेक्टरला बोललो, याचं कारण असं आहे यांच्या मूर्खपणामुळे इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही.
वन्यजीव आणि पाणी संघर्ष हा नित्यनियमाचा सुरू आहे गेल्या काही वर्षापासून, यासाठी तुम्ही काही उपाययोजना केलेल्या आहेत?
मी मागच्या वेळेस मी हा प्रस्तावही टाकला होता सुधीर भाऊंकडे ज्यावेळी वनमंत्री असताना, की ज्या भागामध्ये जंगलाचा भाग आहे, तुम्ही जंगलातल्या भागामध्ये दुर्लक्ष करून गावाच्या शेजारी जे अतिक्रमण करतात त्यांच्याकडे तुम्ही लक्ष केंद्रित करतात, त्यापेक्षा ज्या वनप्राण्यांपासून जीवितहानी आणि वित्तहानी होऊ शकतो त्या ठिकाणी तुम्ही दरी करा किंवा तुम्ही सोलर पंप, सोलर जे असते ना कलेक्शन ते लावा किंवा तार कंपाऊंड करा. ही मागणी आम्ही केली, काही प्रमाणात नाही केली, माझ्या मतदारसंघात केली, पण कुठे केली? शहराच्या काठी केली. आमच्या जंगूबाई टेकडीकडे जो भाग आहे ना त्या भागामध्ये लोकांनी अतिक्रमण करू नये म्हणून तार कंपाऊंड केलं, पण शेतकऱ्यांच्या नुकसान होते अशा ठिकाणी केलं नाही. त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही बोलणार आहे?